रामकृष्ण हरी. मित्रांनो, नामा म्हणे या नामदेव महाराजांच्या अभंग मालिकेतल्या प्रवचनात आठवा अभंग आपण अभ्यासणार आहोत. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आठवा अभंग खूप सुंदर आहे. जैसा वृक्ष नेणे मान अपमान, तैसे ते सज्जन वर्ततात. येऊन या पूजा आणि जे करीती, त्याचे सुखचित्ती तया नाही. अथवा कोणी प्राणी येऊन तोडती, तयान म्हणती छेदू नका. निंदास्तुती सम मानती जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. नामा म्हणे त्याची जरी होय भेटी, तैसे जीव शिवा गाठी पडून जाय. याचा सरळ अर्थ, भावार्थ एकदा समजून सांगतो आणि मग त्याच्यानंतर निरूपण तुम्हाला समजून सांगतो. वृक्षांना जसा मान अपमान नसतो. कोणी मारलं तर झाडं तोडले किंवा प्रेमाने पूजा केली तरी वृक्ष सगळ्यांना समान छाया देतात, फळ देतात. तसंच सज्जन माणसं वागतात. जे लोक येऊन पूजा करतात, मान देतात, त्याचा आनंद त्या सज्जनांना अथवा वृक्षांना, वृक्ष म्हणजे झाड, त्या झाडांना नसतो. अथवा जे लोक अपमान करतात अथवा वृक्ष तोडायला येतात, त्या वृक्ष अथवा सज्जन अडवत नाहीत. संत सज्जन लोक निंदा आणि स्तुती समान मानतात. सुख आणि दुःख धैर्याने वागतात. नामदेव महाराज म्हणतात, अशा संतांची भेटी झाली तर जीव आणि शिव यांची गाठ पडली असे समजावे. <clears throat> संत सज्जनांचं वर्णन करताना नामदेव महाराजांनी झाडांची उपमा दिलेली आहे. वृक्ष म्हणजे झाड, जसा त्याला मान दिला, त्याची पूजा केली तर त्याला काही फरक पडत नाही. तीच गोष्ट साधू संत सज्जनांच्या बाबतीमध्ये असतं की आपण त्यांची पूजा केली, त्यांना मान दिला, उच्च स्थानावर बसलं तरी त्यांना त्याचं काही कौतुक कोड कौतुक नसतं की मला मान दिला म्हणून अहंकारसुद्धा नसतो. अहंकार आता पण हल्ली काय होतं की अहंकारामुळे लोकांना मान मिळावा असं वाटतं. हल्ली गल्लीतला जरी पुढारी असला साधा तर त्याला वाटतं लोकांनी मला भेटलं रामराम करावा, कुठल्या कार्यक्रमाला गेले की मला फेटा बांधावा, माझा सत्कार करावा, हे आमच्या गल्लीतले माननीय पुढारी असं म्हणावं. पण एक अपेक्षा निर्माण होऊन जातं की बुवा मी पुढारी आहे, मी निवडून आलो नगरपालिकेला, मग मला मान दिला पाहिजे. आणि मग लग्न समारंभाला बोलवलं की ते लग्न थांबून मोठीच पोपटपंची करतील, आशीर्वाद देतील, की सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं, हा त्यांचा एक उल्लेख असतो. ज्ञानेश नामदेव महाराज आपल्याला सांगतात की संत सज्जनांना असा मानपानाची काही अपेक्षा नसते.
ज्ञानेश्वर माऊली सांगतात आहे की अज्ञानी माणसापेक्षा ज्ञानी माणसाला ज्ञानाचा गर्व जास्त असतो, नाही का? आणि मग त्याला तो ज्ञान जे आहे ते अहंकार त्याला नाचवत राहतो. अशा काही सध्याच्या संत साधू सज्जनांना उच्च स्थानावर जागा लागतो. संत आले म्हणजे मला उंच स्थान पाहिजे, मला मोठं आसन पाहिजे. काही संत सज्जन तर म्हणजे इतका अहंकारी असतो की मी आलो म्हणजे त्या घरातल्या बाईने अशीच साडी नेसावी, पुरुषाने असेच कपडे घालावे, जेवताना असंच करावं, असे सुद्धा त्यांच्या अपेक्षा आहेत की आपण सामान्य माणसाच्या घरी चाललो तो अडचणीच्या काळात असू शकतो. त्या बाईला सांगायचं नऊवारी साडी नाही, त्या पुरुषाला सांगायचं असेच कपडे घाल, नाही का, मला जेवताना हेच पदार्थ हवेत. हा अहंकार आहे, नाही का? मी कोणीतरी मोठा साधू आहे हा अहंकार त्या माणसाला झालेला असतो. माऊली सांगतात ते नवल अहंकाराची गोठी विशेषण लगे अज्ञानापाठी, अज्ञानाचे झोंबे कंठी तो अहंकार या. सज्जन म्हणजे अज्ञानी जी माणसं आहेत त्यांना अहंकार सहसा होत नाही, पण जे ज्ञानी आहे त्यांना अहंकार जास्त आणि तो अहंकार त्या अशाच विद्वान माणसाला नाचवत राहतो. संत सज्जनांना कोणी स्तुती केली तरी सुख वाटत नाही आणि झाडांप्रमाणे कोणी निंदा केली त्यांना मारायला आलं तरी त्यांना दुःख होत नाही. वृक्षाची जशी पूजा करणाऱ्याविषयी ममत्व नाही किंवा कोणी झाड तोडायला आलं तर त्याच्याविषयी दुःख नाही. ते दोघांनाही सावली देतात, दोघांनाही फळ द्यायला तयार असतात. तसं संत सज्जन कोणत्याही आपल्याला शिव्या देणाऱ्या, आपल्याबद्दल द्वेष करणाऱ्या माणसाबद्दल राग मनामध्ये धरत नाहीत. उलट त्यांचं कल्याण कसं होईल याच्या बाबतीतच ते विचार करत असतात. <clears throat> स्तुती करणाऱ्यांमुळं आनंदित होत नाहीत, नाही का? उलट त्यांना देवाची स्तुती करायला भाग पाडतात किंवा माझी स्तुती करू नका, तुम्ही देवाची स्तुती करा. <clears throat> ज्याच्याजवळ दया आहे आणि निंदकांबद्दल क्षमा आहे, अशा रागवणाऱ्या लोकांबद्दल ज्यांच्या मनात शांती आहे ते संत सज्जन आहेत असं संत एकनाथ महाराज सांगतात. संत एकनाथ महाराज काय म्हणतात ते साधू म्हणावे तयासी, दया क्षमा ज्याच्या दास्य, जयापाशी नित्य शांती, संत जाना आत्मस्थिती, ज्याचे गेले कामक्रोध तोची साधू जगी सिद्ध, सर्वानुभूती दया साधू म्हणावे ऐशिया. साधू कोणाला म्हणावं याचं एकनाथ महाराजांनी सुंदर वर्णन केलं की त्याच्यावर दया क्षमा शांती आहे, नाही का? <clears throat> त्याचे कामक्रोध जायला गेलेले आहेत, अशा माणसाला साधू म्हणावं. नाही तर काही तुम्ही पाहिलं असेल, काही जगद्गुरू असतात, काही मोठे संत असतात, त्यांना राग येतो, रागाच्या भरात सोटा मारतात.
एका शंकराचार्याने त्या एका पत्रकाराला कानफटात लावली, प्रश्न विचारला. हे काही साधू संत नाही आहेत ना, हे अहंकार असणारे, त्या पदावर बसणारे व्यक्ती आहेत. नामदेव महाराज अशा दया क्षमा शांती असणाऱ्या संतांच्या संगतीचा आग्रह धरतात. अशा संतांच्या संगतीत गेलो की आपण सुद्धा दया क्षमा आपल्या मनामध्ये भिणायला लागते, आपल्याला सुद्धा राग लोभ यायला कमी कमी व्हायला सुरुवात होते. मग जो मनुष्य संतांची संगतीत धरतो त्याला भगवंताची प्राप्ती लवकर होतो. कारण संतांच्या संगतीत गेले की आपण परमेश्वराच्या लीला ऐकतो, प्रवचन ऐकतो, कीर्तन ऐकतो, आपल्या मनामध्ये भगवंताविषयीची माया प्रेम दाटायला सुरुवात होते आणि मग भगवंताची लवकर भेट आपल्याला होते. एकनाथी भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात, नाना साधनियांच्या कोटी साधकी साधिता आटाटिकी, माझ्या प्रेमाची नातुडे गोठी मदभक्त भेटी वाचुनी. माझ्या भक्तांचे संगती साधका लागे माझी भक्ती, अभेद भजने माझी प्राप्ती जाण निश्चिती उद्धवा. संतांच्या संगतीत गेलं की आपोआपच माझी भेट होते असं भगवान श्रीकृष्ण उद्धवाला समजून सांगत आहेत. ज्ञानदेव महाराज शेवटी आपल्याला जे सांगतात की जीव, जीव म्हणजे काय? मनुष्य, आणि शिव म्हणजे परमेश्वर. जीवा शिवाची गाठ होते. संतांच्या संगतीमध्ये गेले की जीवा शिवाची गाठ होते, म्हणजे मनुष्याला परमेश्वराची प्राप्ती व्हायला सुरुवात होते. मग हे कोणामुळे शक्य होतं? तर हे संत सज्जनांच्या संगतीमुळे शक्य होतं. म्हणून सर्वसामान्यजन संत सज्जनांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये सांगतात, एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली माना. मनुष्य जर सतत भगवंताची आठवण ठेवेल तर प्रत्येक जीवाला भगवंताला पाहायला संधी मिळते. कारण काय होतं की आपण जेव्हा सतत भगवंताची आठवण काढतो तेव्हा परमेश्वर आपल्या हृदयामध्ये प्रकट व्हायला लागतो आणि आपल्यामध्ये परमेश्वरामध्ये अभेद असे शक्ती तयार होते, वेगळेपण आपल्याला जाणवत नाही. आणि कुठं आहे परमेश्वर तर माझ्या हृदयात ही जाणीव आपल्याला व्हायला लागते <clears throat> आणि जीवाशिवाचं एकरूप झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर आज आपण इथं थांबूया. माझी सगळ्यांना विनंती की नामदेवा परमेश्वराचे काय अभंग वगैरे मग सांगितलं की लोकांना थोडं कंटाळा येतो, अर्धा एक मिनिट ऐकतात नंतर सोडून देतात. तसं करू नये. <clears throat> पूर्ण अभंगाचं प्रवचन ऐका की ज्याच्यामुळे तुमच्या मनावर चांगले संस्कार होतील. मुलांना ऐकवा, इतरांना शेअर करा. कारण काय होतं की इतरांनासुद्धा भक्ती मार्गाला लावणं हे आपलं कर्तव्य आहे, ते सुद्धा पुण्याचंच काम आहे. पण तुम्ही तर ऐका, पण तुम्ही इतरांनासुद्धा पाठवा, त्यांना ऐकायला सांगा आणि हेच परमेश्वराची सेवा आहे असं मान. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.